तिला तुम्ही गर्भपाताच्या माध्यमातून मारण्याचा प्रयत्न करू नका. आणि या निमित्ताने या भूमीतली एखादी मुलगी जरी त्या गर्भपातापासून वाचली तर आपल्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने असलेली भागवत कथा आणि केलेलं कन्यापूजन याचं सार्थ. ती मुलगी नसून एक शक्तीची ताकद आहे. ती गर्भातून आपल्या आईला म्हणत असते, आई मला मारू नको, तर मला पाण्याच्या असलेल्या चमच्याने फक्त पाणी पाज, आई मी त्याच्यावर त्या ठिकाणी जीवन जगेल गाई. आई मला जन्माला आले ना मला मोठ दुस नवीन वस्त्र घेऊ नको, माझ्या मोठ्या बहिणींची असणारी पाटकी तुटकी कपडे घालेल का आई मी? आई माझं फक्त एकच विचार आहे, मला जन्माला येऊ दे ग. आई तुझ्या गर्भात असताना मी नरक यातना सहन करते, पण आई या जगताचा मला आनंद घ्यायचा आहे. चौऱ्याऐंशी लाख योनी भोगून मिळाला असताना मानव देह, या मानवी देहाचं सार्थक मला करायचंय ग आई. आई मला जन्माला येऊ दे ग आई. आई मला जन्माला येऊ दे. आई त्या डॉक्टरकडे जाऊ नको, विषारी औषध घेऊ नको, विषारी असलेल्या इंजेक्शन घेऊ नको, विषारी गोळ्यांच्या माध्यमातून कुठल्या आयुर्वेदिक असलेल्या वनस्पतीच्या माध्यमातून माझ्या गर्भाचा मारण्याचा प्रयत्न करू नकोस. आई आई जरा विचार कर ग, तू जेव्हा त्या डॉक्टरकडे जाशील नाही, त्या डॉक्टरकडे जाशील त्याच्या धारदार बाहेर काढल ना, तेव्हा आई तुझ्या बहीण लेकीची तुला आठवण येणार नाही का? आई त्यावेळी मी आपला फोडल, आई त्यावेळी मी आकांत करल, आई मी तुला आई आई म्हणून हाक मारल, पण त्या डॉक्टरने तुला तेव्हा बेशुद्ध केलेलं असेल, तुला माझी हाक ऐकायला येणार नाही. जमीन हेच माझं अंथरूण असेल, आकाश हेच माझं पांघरूण असेल. आई आई मी जन्माला आले ना, आई मी तुझ्याकडे कुठल्या गोष्टीची अपेक्षा करणार नाही, आई बाबाकडे काही मागणार नाही का आई. आई घरात उष्ट खरखट खाईल ग मी, आई मी घरात उष्ट खाईल खरखट खाईल, उपाशी तापाशी राहील, घरातली जाण लोट करेल, आई मी जमिनीवरती झोपल, आकाश हेच माझं पांघरून असेल. फक्त आई मला जन्माला येऊ दे. आई मी नाही झाशीची राणी बनले, आई मी नाही सावित्राबाई फुले बनले, आई मी नाही अहिल्याबाई होळकर बनले, आई मी राजे छत्रपतींची आई जिजाऊ नाही बनले, ज्ञानोबरायांची बहीण मुक्ताई नाही बनले, मी देवाची भक्त दासी जनाई नाही म्हटले. पण आई मी एकच वाक्य सांगतो, आई मी एक मुलगी म्हणून जन्माला येईल, आई तुझ्या तर कुळाचा उद्धार करेल, पण ज्या घरामध्ये माझं लग्न होईल त्या वेळेला मी मातृत्वाच्या माध्यमातून आई बनल ना, तेव्हा बेचाळीस कुळाचा उद्धार करेल. तेव्हा आई माझी एकच अपेक्षा, मला जन्माला येऊ दे, मला जन्माला येऊ दे, मला जन्माला येऊ दे. आणि म्हणून त्या स्त्री शक्तीचा आई जगदंबेचा आपण या ठिकाणी पूजन करतोय. पुन्हा एकदा एका हळदी कुंकू कपाळाला लावायचं, अक्षता कपाळावर टाकायच्या, फुलाच्या पाकळ्या टाकायच्या, पायाच्या अंगठ्याला त्या ठिकाणी हळदी कुंकू लावायचं. त्याचबरोबर आपल्या ताटामध्ये असणारा प्रसाद तो तिला घालायचा, आपल्या ताटामध्ये हार आहे तो त्या मुलीला घालायचा, दिवा लावून तिचं औक्षण करायचं, पाया पडायचं. दक्षिणेला तुमच्याकडे पैसे नसेल तर काळजी करू नका, मी घेऊन आलोय, मी त्या मुलींना दक्षिणा देतो. त्या निमित्ताने तुम्ही फक्त एक ती एक वस्तू दिली, पूजा करायला सुरुवात करा. जी वस्तू दिली ती वस्तू त्या ठिकाणी बरोबर.